थंडगार मठ्ठा म्हटलं की लग्नाच्या पंक्तीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पण लग्न नाही म्हणून काय झालं, आपण घरच्या घरी जशी मस्त पंगत करूया. तर असा हा थंडगार मठ्ठा इथं आज बनवलेला आहे. नमस्कार, मी श्रुतिका, श्रुतीज कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त थंडगार असा सेम लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा मठ्ठा. तर बघा, असं घट्ट असं हे दही मी इथं बनवलेलं आहे. तर अगदी घट्टसर अगदी वड्या पडतील असं दही कसं बनवावं याची रेसिपी मी तुमच्यासोबत यापूर्वी शेअर केलेली आहे. तर बघा, हे दही असं छान मस्त आता फेटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न टाकताच मी असं छान फेटून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्लेंडरच्या साह्याने किंवा रवीच्या साह्याने सुद्धा हे छान बारीक करू शकता. तर मी हे माझं फेटर आहे तर त्यानेच पूर्ण छान मस्त असं मऊसूत फेटून घेतलेलं आहे. ताजं दही वापरलं की मठ्ठा अगदी असा छान होतो. आणि जर तुम्ही असं खापराच्या भांड्यामध्ये जर दही केलं तर ते अतिशय मधुर आणि असं छान मस्त थंड दही होतं. तर ते कसं बनवावं मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं, रेसिपी मी टाकलेली आहे ती बघा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा छान मस्त त्याचं ताक असं करून घ्यायचं. मी अगोदर पाणी न टाकताच याला छान फेटून घेतलं. आता पाणी टाकून पुन्हा एकदा छान घुसळून घेऊया. रेसिपीमध्ये बघाल तर सगळ्यात जगातील एकदम सोपी रेसिपी म्हणजे थंडगार असा मठ्ठा. आणि याला साहित्यसुद्धा अगदी मोजकंच लागतं बरं का. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये अगदी पौष्टिक असा हा मठ्ठा तयार होतो. तर ताक छान मस्त घुसळून झालं. आता साहित्य काय लागते ते बघून घेऊया. तर बघा, इथे अगदी 10 ते 12 पुदिन्याचे पानं घेतलेले आहे. तर नंतर थोडंसं चवीपुरतं पांढरं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथं काळं मीठ चिमूटभर घेतलेलं आहे आणि 1 चमचा भाजलेलं जिरं घेतलेलं आहे. तर ह्या सगळ्यामुळे आपला हा मठ्ठा छान टेस्टी तर होतोच, पण पाचकसुद्धा होतो. तर मिरची सांगायची मी विसरली, तर यामध्ये मी एक छोटीशी मिरचीसुद्धा बारीक वाटून घेतलेली आहे आणि याची छान मस्त बारीक पेस्ट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल की किती छान मस्त इथं अशी बारीक पेस्ट झालेली आहे. मी पाणी थोडंसं टाकलेलं आहे. यात थोडं अद्रक सांगायचं मी विसरली, तर मी अर्धा इंच अद्रकसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अद्रक आवर्जून टाका, अद्रकामुळेच या मठ्ठ्याला खूप छान मस्त टेस्ट येते. आता ह्या ज्यूसरची जी चाळणी आहे त्यातनं हे सगळं छान गाळून घेतलं, जेणेकरून आपला मठ्ठा पिताना दाताखाली हे सगळे असे जिऱ्याचे कण, पुदिन्याचे पानं येणार नाहीत आणि मठ्ठा प्यायला छान मस्त मजा येईल. तर हे असं छान मस्त मी असं गाळून घेतलं.
आता बघा याच्यामध्ये हे पुदिन्याच्या पानांची पेस्टसुद्धा टाकून झाली. आता यामध्ये चवीपुरतं थोडंसं 3 ते 4 टीस्पून मी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान मस्त ग्लासमध्ये सर्व करायचं. तर असा हा आपला असा मस्त झटपट मठ्ठा तयार झालेला आहे. अगदी टेस्टी होतो हा आणि झटपटही होतो. सेम जसा लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो तसाच होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसा होतो मला हे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. या उन्हाळ्यामध्ये अशा या थंडगार मठ्ठ्याचा नक्की आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.